नमस्कार मंडळी, मी प्रणाली वाईरकर. आम्ही मालवणी या चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. हे बघा, रात्री उपवास झालेला तर थोडासा वऱ्याचा भात उरलेला, तर वऱ्याच्या भाताचा आपण काय नाश्ता करायचा, तर अशा प्रकारे हे आपण छोटे छोटे असे मेंदूवडे करून घ्यायचे आणि छान अशी चटणी करून घ्यायची, खूप छान लागते खायला. तर आता ही कशी करते त्याचा चला आपण व्हिडिओ पाहून घेऊया. चला तर मग आपण व्हिडिओ पाहूया. हे बघा, उपवासाला जो वऱ्याचा भात केलेला ना, त्याच्यात हे मी मेंदूवडे केलेले, ते कसे करतात ते मी तुम्हाला आता हे दाखवते. बघा, हा रात्री भात उरलेला तुम्ही परत आता एक शिटी काढून गरम करून घेतला आहे. आणि आता आपल्याला ह्यामध्ये काय काय घालायचे ते बघा. हे मी 2 बटाटी घेतले. आता आपण ह्यामध्ये ही बटाटी जरा किसणीवरती किसून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे ही बटाटी किसून घ्यायची. ही उकडलेली बटाटी आहे. ह्या 2 बटाट्या घेतल्या आहेत मी. आता मी हे सर्व किसून घेते. अशा प्रकारे किसून घ्यायचं, छान होतात मग. हे बघा, छान असा आपण हा बटाटा आता किसून घेतला आहे. आता आपल्याला ह्यामध्ये हे सर्व पदार्थ घालून घ्यायचे. हे बघा, हा आलं, आल्याचे मी बारीक तुकडे तुकडे करून घेतले. हे मस्त असं मेंदूवड्यासारखं लागतं. थोडं जिरं आणि ओवा घेतला आहे, कारण बटाटीमुळे कसं गॅससारखं होतं ना, त्यामुळे ओवा वगैरे जिरं घालून घ्यायचं. आणि हे काय आपल्याला उपवासाचे करायचे नाहीत, उपवास झाला तर उरलेलं असतं ना, त्याचे हे आपण करून घ्यायचे. अशा प्रकारे मिरची जास्त झाली म्हणून ठेवून दिली, कारण मी तिखट मिरची आणि गोड मिरची अशा प्रकारे घेतलेली आहे, जास्त नाही घ्यायची. मग एक मिरची आणि एक गोड मिरची, एक तिखट एक गोड. आणि आता ही कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, ती पण घालून घ्यायची. आवश्यकतेनुसार आपण सर्व घालून घ्यायचं. ही कस्तुरी मेथी, जर तुमच्याकडे हिरवी मेथी मिळाली तरी अतिउत्तम. ही मी कस्तुरी मेथी घेतली आहे, ती पण आता घालून घेऊया. आपल्याला ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, जास्त खारट नाही करायचं, आपण चटणी बनवणार आहे ना, चटणीला मीठ असणार, त्यामुळे मीठ अगदी थोडंसं घालून घ्यायचं. नुसते पण कुरकुरीत खायला छान लागतात. आता असे मी हे सर्व पीठ असं मळून घेते. याला अजिबात पाण्याचा हात लावायचा नाही, हे व्यवस्थित असं मळलं जाणार. आता हे मी मळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. आता हे पीठ मळून झालं का थोडासा तेलाचा हात लावून आपण हे पीठ मळून घ्यायचं. मी हे तेलाचा हात लावून पीठ मळून घेते. हे बघा, छान असं मळून झालं आहे. आता 5 मिनटं मी जरा हे झाकण मारून ठेवते आणि मग करायला घेऊया.
हे बघा, आता मला हे दुसरं काम करेपर्यंत जवळजवळ 10-15 मिनटं होऊन गेली. 5 मिनटं ठेवणार होती, पण काम करता करता हे बघा व्यवस्थित हे सुकलं जातं. कारण काय माहिती आहे, वऱ्याचे तांदूळ लवकर सुकले जातात. आता आपण हे व्यवस्थित ह्याचे गोळे करून घेऊया. हे बघा, थोडंसं हाताला तेल लावून घेतलं आहे आणि आपण आता हे तुम्हाला किती मोठा छोटा हवा आहे त्यानुसार हे गोळे करून घ्यायचे. असा ह्याला आपण मेंदूवडे कसे करतो तसा आकार द्यायचा. मग असे हे बघा, अशा प्रकारे हे बघा, अशा प्रकारे हे अलगद करून घ्यायचे. कारण हे पीठ आहे ना, हे वरेचं आहे ना, ते जरा त्याला कसकशीतपणा असतो ना. आणि जर ते पीठ आपण वाटून करतो ना, म्हणजे मिक्सरला किंवा तुम्ही घरघंटीवर वाटून आणता, तेव्हा त्याला कसकशीतपणा एवढा येत नाही. आणि हे उरलेल्या भाताचं आहे ना, आता हे अशा प्रकारे करून घ्यायचं. अजून दाखवते तुम्हाला. हे बघा, आता हा मी गोळा केलेला ना, तर बघा, मग अशा प्रकारे हे करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित होतं. असं बाजूने हे केलं ना, मग ते साईडला चिरा पडत नाही. असं मग आपला असा मेंदूवडा होऊन जातो. आता मी अशा प्रकारे हे बाकीचे पण सर्व करून घेते. ह्याला जरा ना अलगद करावं लागतं, कारण त्याला ह्या अशा चिरा पडतात ना, त्यामुळे अलगद करून घ्यायचं. आता मी अशा प्रकारे हे सर्व मेंदूवडे करून घेते. छान असे आपले हे वऱ्याच्या तांदळाचे हे करून झाले, म्हणजे उरलेल्या वरीच्या तांदळाच्या भाताचे आपले हे वडे करून झालेत. हे बघा, शेवटचं मी असं करतो. आपण असे पण बनवून केले तरी चालतात, पण जरा छान दिसायला पाहिजे म्हणून हे मेंदू वड्यासारखे केले. चला तर आपण आता मी तेल तापत ठेवलं आहे, तळायला घेऊया. आपलं तेल तापत आलं आहे, आपण ह्यामध्ये आता हे वडे असे सोडूया. आता ह्यामध्ये मी फक्त 4च सोडून घेते. तेल असं तापल्यावर ना थोडं गॅस मीडियम फ्लेमवर ठेवायचा, तर आतून व्यवस्थित भाजले गेले पाहिजे ना, त्यामुळे स्लो आणि फास्टच्या मध्ये ठेवायचं.
एक बाजू भाजून झाली की आपण पलटी करून घ्यायचे. हे बघा, आता आपण हे पलटी करून घेऊया आणि व्यवस्थित अजून थोडे लाल होऊ द्यायचे. मस्त लागतात, मेंदूवड्यापेक्षा भारी वऱ्याच्या तांदळाचे, वऱ्याच्या भाताचे मेंदूवडे. हे बघा, मस्त. आपण थोडा स्लो आणि फास्टच्या मध्ये ठेवल्यामुळे ना आतमध्ये पण व्यवस्थित भाजलं जातं. वेळ लागतो भाजायला, पण व्यवस्थित भाजलं ना की खायला पण छान लागतात. हे आता व्यवस्थित अजून लाल होऊ देऊया. हे बघा, छान असे आपले हे वरीच्या भाताचे मेंदूवडे भाजले गेले आहेत. आता आपण हे चाळणीमध्ये काढून घेऊया. हे बघा, जेणेकरून जे तेल असेल ना ते व्यवस्थित निथळून जातं. अशा प्रकारे आपण आता हे बाकीचे पण वरीच्या भाताचे हे मेंदूवडे घालून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे हे सर्व भाजून घ्यायचे आणि स्लो आणि फास्टच्या मध्येच हे करायचे. अशा प्रकारे आता हे आपण सर्व भाजून घेऊया. छान असे आपले हे आता सर्व वडे करून झालेले आहे. आणि बघा, ह्याला भाजताना इतका सुगंध छान येतो. आपण कस्तुरी मेथी, कोथिंबीर, ओवा टाकल्यामुळे छान असा सुगंध सुटतो. तर अशा प्रकारे जर वऱ्याचा भात उरला असेल तर अशा प्रकारचे आपण हे वडे करून पहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आणि हे बघा, ह्या वड्याबरोबर आपल्याला खायला चटणी किंवा दही, दह्याबरोबर पण छान लागतात, चटणीबरोबर पण छान लागतात. तर आपण ह्याबरोबर चटणी करायला घेऊया. आता मी गॅस बंद करते आणि हे बघा, हे सर्व वडे असे काढून घेते. हे बघा, एवढूशा भाताचे मस्त असे छान कुरकुरीत असे वडे तयार होतात. हे बघा, असे आता आपण चटणी करायला घेऊया. बघा, आता आपण चटणी करायला घ्यायची. मी खोबऱ्याची चटणी करणार नाही, वेगळी चटणी करणार आहे. ती पण चटणी छान लागते. खोबऱ्याची आपण कंटिन्यू खातच असतो घावण्या बिवण्याबरोबर. आता ह्यामध्ये मी ह्या तिखट एक गोड एक मिरची घेतली आणि ह्या तिखट 3 मिरच्या घेतल्या. जरा छान अशी चव येते. कोथिंबीर घेतली आहे. हे बघा, 2 आल्याची कापं घालते. चिंच घेतली आहे, चिंच थोडीशी घालून घ्यायची. लिंबू पाहिजे तर लिंबू घालून घ्यायचं. हे बघा, 4 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, कारण आपण काही उपवासाला करत नाही आहे ना, उरलेल्या भाताचा दुसऱ्या दिवशी करतोय, त्यामुळे लसूण घातली तरी चालते. उपवासाला जर करत असाल तर लसूण घालायची नाही. हे शेंगदाणे मी असे थोडेसे बघा अलगद भाजून घेतले, थोडा कच्चा पण निघून जातो आणि चटणी छान होते. आणि चणे होते ते व्यवस्थित सोलून असे घेतले. आणि आपल्याला आता ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून आपल्याला ही चटणी वाटून घ्यायची आहे.
हे बघा, जास्त मीठ नाही घालायचं, थोडंसंच घालायचं आणि नंतर पाहिजे तर आपण घालू शकतो. आता आपण हे चटणी वाटून घेऊया. मंडळी, छान अशी आपली ही मस्त अशी चटणी अशी वाटून झालेली आहे आणि ही चटणी खरोखर छान लागते, तुम्ही करून पहा. आणि हे आपले वऱ्याच्या भाताचे मेंदूवडे तयार झालेले आहे. अशा प्रकारे जर भात उरला किंवा आपण भात करता पण अशा प्रकारे आपण हे मेंदूवडे छोटे छोटे असे छान करू शकता, खूप छान लागतात. कस्तुरी मेथी ओवा टाकल्यामुळे सुगंध अगदी भारी येतो, त्यामुळे आपण नक्की करून पहा. बघा मंडळी, छान असे आपले वऱ्याचे भाताचे हे मेंदूवडे तयार झालेले आहे, चटणी तयार झालेली आहे. अशा छान छान रेसिपी व्हिडिओसहित किंवा इतर व्हिडिओसहित आपण भेटत राहू. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा.